म्हणून मुंबईकडे निघालो. लेकराची माया आमच्यावरती ठेवा, ताकदीनं उभा राहा. तिथं जर काही त्रास देण्याचा प्रयत्न केला तर इकडेही तुम्हाला शांततेत आंदोलन करायचं. मुंबईच्या गल्ली गल्लीत मराठा 26 तारखेला राहणार आहे, गल्ली गल्लीत मुंबईच्या. आणि जर तिकडं काही त्रास दिला तर महाराष्ट्रातल्या रस्त्या रस्त्यावर फक्त आणि फक्त मराठाच दिसला पाहिजे, इतक्या ताकदीने एकजूट राहा. माझा शब्द आहे तुम्हाला, आता मी नाही हटत, कारण मी शब्द एकदा जर फेकला तर वापस नाही घेत. आता जीव जरी गेला तरी आरक्षण मिळेपर्यंत मागं नाही हटायचं, कारण मला 26 दिवसाचं उपोषण केल्यामुळं एका महिन्यात 2 उपोषण झालेले, 17 आणि 9. माझं शरीर मला साथ सुद्धा देत नाही, तरी मी मागं हटायला तयार नाही, कारण एवढी संधी आपल्या लेकराला नाही देण्याची. आणि आपण आहे तोपर्यंतच देणं गरजेचं आहे, नसतं आपल्या पाठीमागं आपल्या लेकरांच्या खूप हाल होऊ शकते, ते लक्षात असू दे. म्हणून आपल्याला हे आरक्षण द्यायचे. मी नाही माझ्या जीवाची पर्वा करणार. मी असल नसल मला माहित नाही, सरकारने गोळ्या जरी घातल्या तरी झेलायची तयारी यावेळेस, पण आरक्षण घेतल्याशिवाय आणि सगळ्यांचा बंदोबस्त केल्याशिवाय आता मुंबईतून माघारी फिरायचं नाही म्हणजे. तुम्हाला पुन्हा पुन्हा तीच विनंती, काहीही झालं तरी दोन गोष्टी करा. मी तुमच्यात असल नसल मला माहित नाही, परंतु माझा मराठा समाज खूप पिढ्यानंतर एकत्र आलाय, त्यांच्यातले एकजूट फुटू देऊ नका. आता काही झालं तरी हरकत नाही, एकजूट फुटू देऊ नका आणि माझा विचारही मरू देऊ नका. तुम्ही काम करताना ताकदीनं करा आणि आपल्या घराघरातले मराठ्यांचे लेकरं मोठे झाले पाहिजेत यासाठी ताकदीनं एकजूट राहा. मुंबईकडे लक्ष असू दे, कारण गेलेले पोरं सुद्धा तुमचेच आहेत. त्यांना अडीअडचणी जर आल्या तर इकडं ताकदीनं उभा राहा. आणि तुम्हाला मुंबई जवळ आहे, शक्यतो तुम्ही सगळ्यांनीच मुंबईकडे 26ला चला. तयारी केली का? नक्की सांगा बरं का, नाही इथं हो म्हणायचं मला एकट्याला कुठं कुठं घ्यायची तिथं. सगळेजण जरा जोराने निघा तिकडे. मी बी लय नमुना आहे, मी का अशी मुंबईत जाईन माहिती नाही म्हणते त्यांना. मग ते जर मध्ये काही चाळे करायचा प्रयत्न केले, मी बी असा लागलोय त्यांना, तुमच्या रक्तामासाचा आहे, खानदानी आहे, फुटणार नाही आणि तुमच्याशी गद्दारी मरेपर्यंत करू शकत नाही. कारण ज्या समाजाला मायबाप म्हणलं त्याच्याशी गद्दारी करणारी पैदास माझी नाही.